Idea video अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार. आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मागच्या आठवड्यातील पावसाळ्यातील आजारांपासून कसा बचाव करावा या विषयावर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला अवश्य कळवा. चला आता आजच्या कामाची सुरुवात करूया. तोपर्यंत आपण व्हिडिओ इथेच थांबू. आता आपण पुढची कृती करूया, जिचे नाव आहे चला करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. प्रत्येक मातेसमोर एक स्ट्रॉ, 2 वाट्या आणि काही थर्माकोलचे गोळे ठेवा. लीडर मातेने 1, 2, 3 म्हणताच सर्व माता त्यांच्या तोंडात एक स्ट्रॉ पकडतील आणि स्ट्रॉच्या मदतीने त्यांच्या समोर ठेवलेले थर्माकोलचे गोळे उचलून दुसऱ्या भांड्यात टाकतील. दिलेल्या वेळेत वाटीत जास्तीत जास्त थर्माकोलचे गोळे टाकणारी माता विजेता असेल. हा खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे थांबू. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. मुलांना समान वस्तूंच्या जोड्या प्रत्यक्ष वस्तू आणि चित्राद्वारे लावल्याने त्यांना शब्द समजण्यास आणि शिकण्यास मदत होते. व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.